आपण रोजच्या धकाधकीत थोडी शांतता, थोडी मन शांती आणि थोडी शक्ती म्हणजे ऊर्जा शोधत असतो. शांती मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे जप. देवाचे नाव, मंत्र किंवा ओढीने उच्चारलेला एक शब्द सतत उच्चारणे म्हणजे जप. आपण कधीकधी खूप थकून भागून उशिरा घरी येतो, शरीरात अजिबात त्राण राहत नाही. अशा वेळेस आपण झोपून देवाचे नामस्मरण करतो किंवा जप करतो. तुमच्या सोबतही कधी असे झाले असेलच. पण झोपून जप करताना मनामध्ये एक आंतरिक भीती असते की आपण झोपून जप करत आहोत, देव वष्ट तर होणार नाहीत ना? हा एक प्रश्न अनेकांना पडतो की जर आपण झोपून जप केला तर त्या जपाला फळ मिळतं का? आज आपण हाच प्रश्न अत्यंत सोप्या पण आध्यात्मिक पद्धतीने समजून घेणार आहोत. नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मी समर्थ पाटील आपले सर्वांचे स्वागत करतो आपल्या Dev Bhakti चॅनेलवर. ही आपल्यासाठी हिंदू धर्मातील नवनवीन माहिती आपल्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, आपल्याला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनेलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. झोपून जपाला परवानगी आहे का? धर्मग्रंथानुसार आणि अनेक संतांच्या मतानुसार देवाने कधीच भक्तीची अट घातलेली नाही. एक साधा नियम आहे, जेवढ्या भावनेने जप कराल तेवढा जप फलदायी होतो. आपण उभे राहून जप केला, बसून केला, चालता चालता केला किंवा अगदी झोपून जप केला, देव तुमची अवस्था बघत नाही, तुमची भावना बघतो. भावना महत्वाची असते, शरीराचे आसन नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, मनासी जे आवडेल तेथे देव जपावा. देव भावना पाहतो, शरीराची अवस्था नाही. जर शरीर थकले असेल, पाय दुखत असतील किंवा रात्र झाली असेल आणि अशा वेळी आपण झोपूनच देवाचं नाम घेतलं तर त्या नामस्मरणाचं मूल्य कमी होत नाही. उलट मन अधिक शांत असल्यामुळे जप अधिक परिणामकारक होतो. झोपून जपाचा एक अद्भुत फायदा होतो. झोपण्याआधी घेतलेलं देवाचं नाव थेट अवचेतन मनात उतरते. यामुळे दिवसभरातील चिंता कमी होते, मनाची अस्थिरता शांत होते, झोप गाढ लागते, मेंदू सकाळी अधिक प्रसन्न राहतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाशी तुमची जोड अधिक दृढ होते. झोप तर असताना केलेला जप म्हणजे जणू मनावर केलेली सुंदर कोरीव नक्षीच आहे. अनेक संतांनी स्पष्ट सांगितलं आहे की जपासाठी शरीराची अवस्था कधीच अडथळा ठरत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज तर म्हणतात, तू कसा आहेस ते महत्वाचं नाही, तुझं मन कोणाकडे लागलंय ते महत्वाचं. रोगी व्यक्ती झोपून जप करत असेल, वृद्ध व्यक्ती उठू शकत नसेल किंवा कोणी रात्रीच्या शांततेत झोपून जप करत असेल तर त्या जपाला पूर्ण फळ प्राप्त होते. कारण जप हा शरीराचा नसून मनाचा विषय आहे. झोपून जप करणे चुकीचे नाही, पण काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मन शांत असावे. फक्त ओठ हलवणे म्हणजे जप नाही, त्यात भावना असाव्यात. जप करताना नकारात्मक विचार येऊ देऊ नयेत.
जप करताना झोप लागली तरी हरकत नाही, कारण मन देवाच्या नावातच विसावलं आहे. शक्य असल्यास दिवसातून दहा मिनिटे बसून किंवा ध्यानस्थितीत जप केला तर मन अधिक खोलवर स्थिर होतं. झोपून जपाचा अनुभव कसा असतो? रात्रभर शरीर विश्रांती घेत असते, पण झोपण्यापूर्वी घेतलेलं देवाच्या नामामुळे दुसऱ्या दिवशी त्याची ऊर्जा तुमच्यासोबत असते. त्यातून मिळतो एक अद्भुत अनुभव. मन हलकं होतं, मनातील विचार शांत होतात आणि सकाळी उठल्यावर प्रसन्न वाटते. अनेक भजनी मंडळातील लोक सांगतात, रखडा झोपायच्या आधी केलेला जप मनाला दिव्य शांतता देतो. शेवटी प्रश्न उरतो तो म्हणजे झोपून जप फलदायी ठरतो का? तर हो, नक्कीच फलदायी ठरतो. कारण देवाला तुमची शारीरिक अवस्था महत्वाची नाही, महत्वाची आहे तुमची भावना, तुमचं प्रेम, तुमची श्रद्धा. झोपून जप केला, पाय पसरून केला किंवा चालत केला, देव नेहमीच भावनेला प्रतिसाद देतो. तर मित्रांनो, आजपासून झोपण्यापूर्वी दोन मिनिटे, फक्त दोन मिनिटे श्री स्वामी समर्थ, श्रीराम, नमः शिवाय किंवा तुम्हाला ज्या देवावर प्रेम आहे त्याचे नाव घ्या. तुमच्या आयुष्यात बदल दिसू लागेल. आपल्याला हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मनात असेल तर शेअर करा आणि आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरुदेव, जय श्री स्वामी समर्थ.